तर News9 Marathi चॅनलवर आपण सर्व प्रेक्षक श्रोत्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि मी ज्ञानोबा जोगदंड आपल्यापुढं एक मोबाईल नावाची कविता सादर करीत आहे. तर मित्र हो, आज सामाजिक मोबाईल हा एक सामाजिक प्रश्न होऊन बसलेला आहे. कारण लहान मुलापासून ते मोठ्या माणसापर्यंत ही एक प्रकारची सवय बनलेली आहे. म्हणजे त्यामुळं आपल्या आरोग्यावर परिणाम होत आहे, आपल्या घरावर परिणाम होत आहे आणि पर्यायानं सामाजिक प्रश्न निर्माण झालेला आहे. आपल्या सामाजिक जीवनावर कशा पद्धतीनं परिणाम झालेला आहे याचं चित्र या कवितेमधून मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. निश्चितच ही कविता तुम्हाला आवडेल असं मला वाटतं. तर ही मोबाईल ही कविता मी आपल्यापुढं सादर करीत आहे. बदलून गेलं या सारं, अंगात भरलं या वार. बदलून गेलं या सारं, अंगात भरलं या वार. सारं बिघडलं, दार उघडलं, डोळं उघडलं, मोबाईल आलजी, मोबाईल आलजी. कोणी कुणासी बोलना, मुंडी त्याहून हलना. वेळेचं भान नाही, ताटावर ध्यान नाही. कसं अडलं हे व्यसन जडलं हे, मोबाईल आलजी, मोबाईल आलजी. बोलण्या तर सती बाळ यांच्या जवळ नाही वेळ. कुटुंबावरी नाही लक्ष, कामाकडेही दुर्लक्ष. कवा कळावं हे, घरी वळावं हे, मोबाईल आलजी, मोबाईल आलजी.
Hello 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 hello, आता मोबाईल आलं, मोबाईल आलं बाबा मोबाईल आलं, साऱ्यांना कसं वेड लागलं. बायको म्हणे नवऱ्याला हॅलो हॅलो हॅलो, कुठवर आलो तुम्ही कुठवर आलो, आता मोबाईल आलं, मोबाईल आलं बाबा मोबाईल आलं, मोबाईल आलं आता मोबाईल आलं. नेट इंटरनेट माहितीचं जाळं जगसार या डबीत आलं. शासन धोरण कळू लागलं, सोशल मीडिया शब्दाचा छळ, आता मोबाईल आलं, मोबाईल आलं बाबा मोबाईल आलं, मोबाईल आलं आता मोबाईल आलं. पुस्तक वाचन सारं संपलं, पोर बिघडलं आता वार बिघडलं. जव्वा तव्वा मोबाईल खेळ, घरात आला संशय कलळ, आता मोबाईल आलं. त्यामध्ये बघती नागव्याच फोटो, मैत्री करा म्हण मंगळवारी भेटू, आता मोबाईल आलं, मोबाईल आलं बाबा मोबाईल आलं, मोबाईल आलं आता मोबाईल आलं. ऑफिसात भ्रष्टानं घेतली नोट, मोबाईलमध्ये काढली फोटो. बाजार भाव अन भांडण डाव, राजकारण अन्य त्याची चाल, आता मोबाईल आलं. पोलखोल झालं बाबा मोबाईल आलं, मोबाईल आलं आता मोबाईल आलं. काम छोटी अन जाहिरात मोठी, नाव मोठं अन लक्षण खोटं, बॅनर प्रसिद्ध भडक झालं. मोबाईल आलं बाबा मोबाईल आलं, मोबाईल आलं आता मोबाईल आलं, मोबाईल आलं आता मोबाईल आलं. अशी भोगाची आली ही वेळ, नाही कुणाचा कुणाला मेळ. अशी भोगाची आली ही वेळ, नाही कुणाचा कुणाला मेळ. कामधंदा नाही पोर बेकार, वधू विनावर बिन लग्नाची पोर. गाडी चालवीत मोबाईल बोल, पुढच्या वाहनाला धडक दिलं. पर्यटनाला उटीला गेलं, सेल्फीच्या नादात पडून मेलं. अशी भोगाची आली ही वेळ, नाही कुणाचा कुणाला मेळ. अशी भोगाची आली ही वेळ, नाही कोणाचा कुणाला मेळ. 2020 हे साल, कोविड रोग घेऊन आलं. कोरोना काळ तोंड लपवलं, घरात कोंडून बंद पाळलं. शाळाही बंद कोरोनामुळं, शाळाही बंद कोरोनामुळं, शाळेत शिक्षण ऑनलाईन झालं. अशी भोगाची आली ही वेळ, नाही कुणाचा कुणाला मेळ. अशी भोगाची आली ही वेळ, नाही कुणाचा कुणाला मेळ. अशी भोगाची आली ही वेळ, नाही कुणाचा कुणाला वेळ. धन्यवाद.